सिल्लोड शहरातील गजानन हार्डवेअर दुकानात चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना सिल्लोड शहर पोलिसांनी केली अटक. आज दिनांक एकोणतीस जुलै दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील गजानन हार्डवेअर्स गाडेकर यांच्या मालकीच्या दुकानामध्ये दोन अज्ञात चोरांनी चोरी केल्याचा प्रकार समोर आला होता. सदरील रिक्षा क्रमांकावरून व सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर सिल्लोड शहर पोलिसांनी तपास करत दोन आरोपींना मुद्देमालसह चोवीस तासामध्ये अटक केली आहे. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक विनय कुमार, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. सदरील आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. सदर चोरट्यांनी दुकानात चोरी करून सेहेचाळीस हजार रुपयाचे सामान व चाळीस हजार रुपयाचे नगदी असे एकूण शहाऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरी केला होता. दोन्ही आरोपींना संभाजीनगर येथून अटक करण्यात आली असून सदरील आरोपींनी सिल्लोड शहरामध्ये अजून काही गुन्हे केले आहेत का, याचा तपास सिल्लोड शहर पोलीस करीत आहे. सदरील कामगिरी ही सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पी एस I Ature व कर्मचारी यांनी सदरील कामगिरी केली आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील घटनेचा पुढील तपास सिल्लोड शहर पोलीस करीत आहे.